तर शुभ सकाळ मित्रांनो, आणि सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आत्ता जवळपास सकाळचे 8 वाजायला आलेत. आणि आपल्या पाठीमागे म्हणजे परड्यामध्ये काका पाठी तोडतायत, त्याच आवाजाने आज लवकर उठलो जरा. हे बघा काका आलेत पाठी तोडायला. जरा आंब्याचं झाड होता, तो सगळा झाड आलेला आपल्या पत्र्यावर, म्हणून आईने तो तोडून टाकला, नाहीतरी तो पूर्ण सुकलेला, म्हणजे हळूहळू सुकत चाललेला. आणि हा आपला पाठचा सगळा परडा आहे आणि इथं पण झाडं वगैरे लागलेत. इथं पण जर झाडांना भर वगैरे टाकायचे, त्यात तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आणि काका पाठी वगैरे तोडतायत. आणि सो फायनल गाईज, आता आलो आपण आपल्या गावामध्ये, म्हणजे पप्पांच्या गावाला तलेमध्ये. तर तुम्ही सकाळी बघितलं असेल मी होतो आपल्याला मामाच्या गावामध्ये, पण आता आलो आहे तलेला. जरा खाली काम होता, सामान वगैरे आणायचं होता, म्हणून मी आलो आता सामान वगैरे घेऊन इथे. तर बोललो चला आता आलो आहे तर एक फेरफटका मारूयाच, बघूया आपण जे आंबे बघितलेले ते आता आहेत का नाही, पिकले का नाही पिकले, करवंद पिकले का नाही पिकले. चला तर आता आपण आजच्या दुपारच्या ब्लॉगला सुरुवात करूया. नेहमीच्या ब्लॉगप्रमाणे आत्ता आपली सुरुवात झाली आपल्या बागेपासून, म्हणजे या परिसराला आपण बाग बोलतो. तर अजून तर काय आंबे दिसले नाही, करवंद तर धरलेत. तुम्हाला करवंद दाखवतो. हे बघा करवंद तर धरलेत आणि काही करवंद पिकायला पण लागलेत. हे बघा भरपूर असे करवंद धरलेत आणि पिकायला पण लागलेत आता. पण ही करवंदाची जाल आंबट आहे खूप, कारण कसा नेहमी नेहमी आम्ही इथे येतो आणि नेहमी करवंद खातो, म्हणून आम्हाला माहिती आहे कुठली करवंदीची जाल आंबट आहे, कुठली गोड. तर सगळीकडे करवंद तर धरलेत, पण आपला मेन पॉईंट आहे आंबा. तर पहिले आंब्याकडे जाऊन बघू आंबे पिकायला लागलेत की नाही. 43 डिग्री टेम्परेचर चालू आहे, खूप ऊन आहे. मित्रांनो दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आंबे कमी आहेत, कारण खूप कमी आहेत आंबे. आणि जसा आंब्याचा मोहर वगैरे आलेला त्या टायमाला खूप वारा पाऊस होता, सगळा मोहर वगैरे गळून पडला, म्हणून आंबे तर खूप कमी लागलेत. आता बघूया आपल्या झाडावर तर तुम्ही पहिले ब्लॉग बघितला असेल, म्हणजे या 1-2 महिना अगोदरचा, मी खाली लिंक देईलच, त्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल ते 2-4 आंबे तरी होते. पण आता बघू वानरांनी ठेवलेत का नाही ठेवले आणि किती ठेवले, त्यातले पिकायला लागलेत का नाही लागले. कारण बहुतेक जे आंबे होते ते वानर खाऊन जातात. आणि हा तुम्ही रोड बघितला असेल, आपण त्या टायमाला आलो तेव्हा रोडचं काम चालू होता आणि आता एक लेअर तर झाली आहे रोडची. बघूया आता किती वेळ टिकतोय तो रोड.
चला तर बघू फणस वगैरे लागलेत का नाही, आपल्या फणसावर आंबे वगैरे लागलेत का नाही. तर किती राहिले ते बघायला लागतील पहिले. जर राहिले असेल 2-4 ते जास्त ठेवणार नाही, ते डायरेक्ट आडीला घेऊन जाऊ. आडी म्हणजे माहितीच असेल तुम्हाला, आंबे घरच्या घरी आंबे पिकवायचे पेंड्यामध्ये टाकून. चला बघूया किती राहिलेत किती गेले ते. मित्रांनो आलो आपण आपल्या आंब्यावर, पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आंबे होते. आता एकच आंबा दिसतो मला, फक्त एकच. तुम्हाला दिसतोय का नाही का माहीत नाही. हा बघा, फक्त एकच आंबा दिसतोय या झाडावर. आणि तुम्ही बघितलं असेल या झाडावर कितीतरी आंबे होते. आता हे आंबे कोणतरी काढून नेलेत, कारण हे बघा इथं काटे वगैरे अडकलेले दिसते झाडामध्ये, म्हणजे कोणतरी आंबे काढून नेलेत. आणि आंबा हा पिकायला पण लागलेला. हे बघा हे सगळे बाटे पडलेत आणि हे गुरांनी खाल्लेले आहेत. म्हणजे सकाळी जे आंबे पडतात पिकून ते गुरांनी खाल्लेले आहेत. इथे एक आहे, हे बघा, इथे पण एक आहे, इथे पण एक आहे. म्हणजे याचा अर्थ आंबा वगैरे पिकायला लागलेले खूप, पण बहुतेक तर पिकून खाली पडले पण, आणि जे झाडावर पिकलेले ते कोणतरी काढून नेले. आता एकच आंबा राहिला आहे, तो पण बहुतेक आज उद्या जाईलच. म्हणजे यावर्षी काय आंबे खायला भेटत नाही. आता या छोट्या झाडावर तर आंबे आहेत 2-3, पण ते काय माहीत आता कधी पिकतायत. हे बघा इथनं तुम्हाला दिसत असेल, हे बघा छोट्या झाडावर आंबे आहेत बहुतेक. आता हे तरी लवकर काढायला लागते ना, तर हे पण गायब होतील. <laughs> आणि या आंब्यावर एकच आंबा दिसतोय, तो पण काय माहीत नाही पिक्का आहे का कच्चा आहे. बहुतेक कच्चा आहे, नाहीतर बहुतेक तो आंबा पण कच्चा आहे. पिक्का असता तर पडला असता कधीच. बघूया एक काठी मारून, जर पडला तर समजायचा पिक्का. नाही मित्रांनो, खूप दगड वगैरे मारले मी, काट्या बिट्या मारल्या, पण तो पडत नाही. म्हणजे याचा अर्थ तो अजून कच्चाच आहे आंबा. तो असा पिवळा झालाय उन्हामुळे, पण अजून कच्चाच आहे. बघूया त्या दुसऱ्या आंब्यावर काय भेटतंय का. या आंब्यावर तर आंबे आहेत, पण ते पण कच्चेच आहेत, पण लवकर लवकर ते काढायला लागतील, आता ते पण गायब होतील. हे बघा एवढे आंबे आहेत, तेवढे तेवढे खायला भेटतील आडीमध्ये. बघूया आता काका सांगायला लागेल. एवढे आंबे तर आहेतच, बघूया. तर मित्रांनो आंबे तर काय भेटले नाहीत, तर बघूया तरी आंब्याच्या झाडाखालना जाऊ, एक दोन आंबे वगैरे भेटतात का. आणि तसंच आपण नेहमीप्रमाणे विहिरीच्या इथे निघू. बघूया आंबे तर नाही, करवंदे तरी भेटतात का, 2-3 तरी खायला या वर्षीची पहिली. चला तर डायरेक्ट प्रत्येक आंब्याखालना जाऊ, भेटल्या तर भेटल्या, नशिबात असतात तर आता आंबा खायला भेटेल, नाहीतर मग बघूया 2-3 दिवसानंतर परत येऊच आपण इकडे. तेव्हा मग कामं पण आहे तिथे, कारण फाटे वगैरे पण तोडायचेच अजून. पावसाला आता लवकर चालू होईल, कारण इथे एकदा दोनदा पाऊस पडून गेला आहे, मग जास्त टाईम नको घालवायला, म्हणून ते फाटे वगैरे पण तोडून घ्यायचे.
आणि बघूया ते आंबे पण काढू आपण आणि आडी घालायला लागेल त्याची लवकरच. आणि आता जाऊ पहिले विहिरीवर, आंबे नाही तर करवंद तरी भेटतात का बघा. ते या आंब्याखाली तरी काय भेटतंय का. आणि मित्रांनो चाललो होतो आता डायरेक्ट विहिरीवर, पण एका आंब्यावर आंबे दिसलेत, म्हणजे आहे तर ते कच्चेच, पण बघूया त्यातनं एक पिक्का आंबा खाली पडलेला किंवा झाडावर वगैरे दिसतोय का. आंबे तर भरपूर दिसलेले, बघूया आता. एक तरी आंबा भेटायला पाहिजे पिक्का, भास झाला म्हणजे आल्यासारखं काहीतरी वाटेल की बाबा भेटला जाता जाता एक तरी आंबा बघ. आणि हे बघा, मी तुम्हाला पहिले सांगितलेलं अशी भाजलने म्हणजे तरवे लावलेले आहेत सगळे, आमच्या अजून लावले नाहीत, लावायचे आहेत. हे बघा हा आंबा आहे, आंबे तर दिसत आहेत पण खाली पडलेला एकही आंबा दिसत नाही. चला तर मित्रांनो, खाली जाऊन पण काय अर्थ नाही आंब्याचे ते, कारण लांबनं असे वाटले की ते आंबे बहुतेक एक तरी आंबा त्यातला पिक्का असेल, पण जवळ गेल्यावर समजला का नाही, काहीच नाही. तर जाऊ आता विहिरीवर, पण एक आंबा आहे, त्या आंब्याखाली पहिले ग्राउंड मारून येतो, कारण गेल्या टायमाला मी आलेलो ना, जवळपास आम्ही एक पिशवी भरून आंबे पिक्के भेटले त्या आंब्याचे आम्हाला. असंच राऊंड मारायला आलो तेव्हा. तर बघूया त्या आंब्याला काय दिसतात का आंबे वगैरे, लांबनच बघू, जर असले तर जाऊ, नसले तर मग डायरेक्ट आपल्या विहिरीकडचा रोड पकडून जाऊया. किती खाली खाली आहेत, पण बहुतेक आंबे पिकायला नाही लागले. आणि मित्रांनो फायनली एक आंबा दिसलाय पडलेला, बघूया तो चांगला आहे का. अरे यार फायनली भेटला आंबा, पण तो खारताने खाल्लेला. ठीक आहे, साईडचा तरी खाऊ शकतो आपण कापून. जाऊया आल्यावर का एक तरी आंबा भेटला आपल्याला. तर मित्रांनो आल्यावर का एक आंबा तरी भेटला आपल्याला, अर्धा का होईना पण खाता येईल घरी गेल्यावर. आणि इकडं आपली खाली विहीर आहे, आता विहिरीवर जात नाही कारण मला जायचं आता घरी, म्हणजे मामाच्या इथे, तर तिथनं आपल्याला बाहेर जायचं आहे. मग नंतर येऊच इथे राहायला आपण 2-3 दिवसासाठी, तेव्हा चांगले चांगले ब्लॉग घेऊनच येईल. त्या अगोदर चॅनलला पण सबस्क्राईब केला नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. चला तर ही व्हिडिओ आपण इथे एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी.